आपला परिचय सांगा आणि आजचा जो स्नेह मेळाव्याचा कार्यक्रम होता तो कशा पद्धतीने आपण साजरा केला सर्वांनी एकत्रित येऊन?
मी परिचय देतो आपला थोडक्यात. माझे नाव भगवान सदाशिव फरांदे. मी पुणे शहर या ठिकाणी पोलीस भरती झालो. माझी 30 वर्ष सेवा पूर्ण झाली. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक या पदावर माझी सेवानिवृत्ती झाली 31/5/2025 रोजी. अशा प्रकारे मी सेवा केली आणि हा आजचा जो कार्यक्रम आहे एकदम यशस्वीरित्या पूर्णपणे संयोजकांनी कार्य करून चांगले मोठे हे करून त्यांनी यश पार पाडला, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो.
आजचा जो कार्यक्रम आहे, सर्व विद्यार्थी, तुमचे मित्र मंडळी, त्याचबरोबर सर्व शिक्षक त्यावेळेचे तुमच्या वर्गातले आज एकत्रित आले, म्हणजे भावूक क्षण तर नक्कीच असणार आहे, परंतु त्यावेळेच्या तुमच्या काय आठवणी शिक्षकांविषयीच्या किंवा तुमच्या मित्रांविषयीच्या त्या जरा सांगा.
त्या आठवणी सांगायचे म्हणजे आमचे बोराटे सर होते मराठीचे, ते आल्या आल्या पहिलेच म्हणायचे नाकापेक्षा मोती जड नको, असे ते बोलायचे, विनोद करायचे, एक हे करून घ्यायचं, लक्ष वेधून घ्यायचे आणि नंतर शिकवायला सुरुवात करायची.
विद्यार्थी मित्र कोण कोण, असं काय किस्से आहेत का?
विद्यार्थी मित्राचे भरपूर किस्से आहेत, पण आता वयोमानानुसार एवढे काय सर्व आठवत नाहीये.
खूप छान हा कार्यक्रम इथे पार पडला आणि सर्वजण अतिशय उत्साहाने यात सहभागी होते. अनेक भावूक अशा प्रतिक्रिया देखील आपणाला पाहायला मिळाल्या या माध्यमातून. सर, आज तुमचं तब्बल 40 वर्षानंतर गेट टुगेदर झालं. सर्वप्रथम आपला परिचय द्या आणि हे गेट टुगेदर कसं होतं, काय भावना आहेत?
माझं नाव पापा मिया शेखलाल आतार. मी सध्या मुंबईमध्ये सर्व्हिस करतो. तर मी ह्या प्रोग्राम अटेंड करण्यासाठी भयंकर प्रयत्न केला आहे, कारण आता सध्या सुट्टी वगैरे साऱ्या बंद आहेत आणि हा पुन्हा मोका मिळणार नव्हता, कारण 40 वर्षानंतर आम्ही सर्व एकत्र येत होतो, ती भरपूर आनंदाची गोष्ट आहे. तो हा प्रोग्राम अटेंड करण्यासाठी मी आज ऑफिसला जाऊन रिक्वेस्ट केली आणि मी सुट्टी घेऊन आलो. मला तसं लवकरच यायचं होतं, पण सकाळी 10:30 वाजेपर्यंत माझी सुट्टी नव्हती झाली आणि नंतर मी निघालो मुंबईला आणि इथं पोहोचलो प्रोग्राम. तर हा प्रोग्राम म्हणजे एक अपॉर्च्युनिटी आहे की असा हा लाईफमध्ये सेकंड चान्स नाही, फर्स्ट अँड लास्ट चान्स आहे हो. आणि बरीचशी लोकं अशीच की मित्र आमचे वर्गमित्र आहेत की ते एक दुसऱ्याचं ओळखसुद्धा आता म्हणजे चेहऱ्यामध्ये एवढा बदलाव झाला आहे ना की ओळखता सुद्धा येत नाही की कोण कोण आहे काय ना. भेटल्यानंतर विचारायला लागतं की तुझं नाव काय, तुझं नाव काय, अशी परिस्थिती.
सर, रोजच्या दैनंदिन जीवनातील तुमचं जे स्ट्रेस आहे कामाचा, आज मुंबईसारख्या ठिकाणी काम करायचं म्हणजे अवघड परिस्थिती आहे. तसे मुंबईचं क्लायमेट झालं किंवा ते धावपळीचं जीवन झालं, तर आज कसं वाटलं, काय सांगाल?
आज एकदम मतलब असं झालं की एक आपली वेगळी कंट्री आहे ना, त्या टाईपचं झालं इथं. कारण सगळे एकत्र आणि प्रोग्राम झाला, जेवण वगैरे एकत्र झालं. आता आम्ही गप्पा गोष्टी करतोय. 40 वर्षापूर्वीच्या आता आज गप्पा चाललेल्या आहेत म्हणले इथं.
म्हणजे कुठेतरी प्रत्यक्षात 83-84च्या शाळेत आल्यासारखं वाटलं असेल.
84ची शाळे झाल्यासारखं वाटलं आज.
आणि घरचं सर्व गोष्टी कामाच्या वगैरे.
विसरून गेलो, सगळं विसरून गेलोय आता. आता सर्वांची आम्ही इथं म्हणजे 84मध्ये आम्ही खो खो खेळायचो, व्हॉलीबॉल खेळायचो, बरीच चर्चा इथं. वर्गात कोण एक नंबर येत होता, कोणाचा अभ्यास चांगला, कोणाची काय प्रवृत्ती होती, असे म्हणजे प्रत्येकाचं डिस्कशन चालू आहे सध्याचं.
खो खो हा शब्द काढला तुम्ही किंवा ह्या विषयी बोलताना जर म्हटलं तर बाजूलाच तुमचे मित्र आणि माझे शिक्षक आहेत, त्यांनी आम्हाला खो खो घडवलं खूप. अगदी जिल्हा पातळीपर्यंत पोरं पोचवली, राज्य पातळीपर्यंत पण पोरं गेलेली होती. काय सांगाल तुमच्या मित्रांबद्दल?
नाही, हे पहिल्यापासूनच आम्ही एकत्र होतो आणि आम्ही स्पोर्ट्समध्ये होतो पहिल्यापासूनच. प्रत्येक गेममध्ये आम्ही सहकार्य करायचो. आणि तसं पाहिलं तर आमच्यापेक्षा जास्त ह्यांचा गेम होती की कबड्डी खेळायची, खो खो खेळायची, व्हॉलीबॉल, तो ऑलराऊंडर आहेत. त्याच्यामुळं आणि BPEdचे जो एज्युकेशन झाल्यानंतर जे टीचर झाले तर त्यांना जास्त त्रास नाही सहन करावा लागला की मुलांना कसं तयार करायचं, कारण जो माणूस स्वतः तालमीत तयार झालेला असतो ना, त्या माणसाला तयार करायला काहीच प्रॉब्लेम येत नाही.
तुमच्या काय आठवणी सांगाल शाळेबद्दलच्या, शिक्षकांबद्दलच्या?
शिक्षकाबद्दल तर एवढा वास्ट एक्सपिरियन्स आहे आपला की आज ह्या शिक्षकांच्यामुळे ना आज आपण इथं उभा आहे. कारण जे आज आम्ही जे शिक्षण घेतलं ह्या शाळेमध्ये आणि जे शिक्षण मिळवलं ते शिक्षण एवढं फायद्याचं ठरलं ना, आम्ही ऑल इंडिया लेवलवर फिरतो ना, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम वगैरे देतो, तर त्यावेळेस वाटायला लागलं की खरंच शिक्षण आपलंच झालं आहे. कारण
आता जर पाहिलं मुलांचं आपल्या शहरातल्या CBSE board वगैरे असतील तर एक त्यांच्यावरती लादल्यासारखं कुठेतरी त्यांची भावना दिसते आपल्या चेहऱ्यावरती. आणि त्यावेळेचं जे शिक्षण होतं स्वच्छंदी होतं, म्हणजे खेळणं बागडणं, फिजिकल व्यायाम पण होता. काय सांगाल आताच्या आणि त्यावेळेचं?
कसं आहे माहिती आहे का, सध्या मुलं कॉम्प्युटर, मोबाईल आणि ऑनलाईन ह्याच्यावरच बिझी आहेत. आमच्या काळात म्हणजे असं होतं की शाळेनंतर आम्हाला पूर्ण ग्राउंड होतं, तर फिजिकली जोपर्यंत फिट असतो ना माणूस तोपर्यंत बाकीचं काम करू शकतो. आणि माणूस किती जरी अक्कल असली किंवा दिमाग जरी असला तर तो फिजिकली फिट नसला ना तो काहीच करू शकत नाही. सर्वात महत्त्वाचा वाटा जो आयुष्यात आहे ना तो फिजिकल फिटनेसचा आहे.
आता जर पाहिलं तर तुमची बॅच 83-84ची बॅच आहे, पण कुठे असं वाटत नाहीत की ते त्यावेळचे असे जुने विद्यार्थी आहेत, म्हणजे अजूनही तारुण्य चेहऱ्यावरती तेज असं दिसतंय, त्याचं कारण काय असू शकतं?
की फिटनेस, आपण जसं बूट जास्त घासला ना की चमकतो, तर शरीर असं आहे की जर ह्याला तुम्ही त्रास दिला ना प्रमाणात, ते तुमचा साथ देणार. बघ, सकाळी उठून आता लोक कोण मोठा आहे, कोण बारीक आहे, लहान आहे असे, पण जेवण खाण्यामुळं माणूस मोठा होतो आणि लहान होतो हा काहीच प्रश्न नाही. शरीराला जास्त आराम दिला ना की माणूस मोठा होतो.
आज या गेट टुगेदरमध्ये वेगवेगळ्या अशा प्रतिक्रिया पाहायला मिळालेल्या आहेत, भावनिक अशा काही प्रतिक्रिया पाहायला मिळालेल्या आहेत. अनेक जे ह्या गेट टुगेदरचे जे सहभागी होते म्हणजे माजी विद्यार्थी, त्यांचे मुलं देखील या गेट टुगेदरमध्ये सहभागी झालेले पाहायला मिळालेत. ताई, काय नाव तुझं?
माझं नाव डॉक्टर ईश्वरी हिवरकर. मी गिरमे सरांची नात आहे. माझी मम्मी, मावशी ह्या शाळेत शिकलेत आणि ॲक्च्युली कुठेतरी माझं दहावीपर्यंत शिक्षण माझ्या मम्मीनेच शिकवलेलं आहे. कधी ट्युशन नाही वगैरे, कोचिंग नाही वगैरे. आणि माझी मम्मी नेहमी म्हणायची की म्हणजे आत्ताच्या जनरेशनला कसं की तेव्हा खूप शिक्षक रागवायचे, रागवून अभ्यास घ्यायचे. आता एवढं काय हे नाही. मग मम्मी म्हणायची आमचे शिंदे सर असे होते, त्यांनी आम्हाला असं घडवलं, असं हे करायचे, ते करायचे. आम्हाला नेहमी असं वाटायचं की कुठले ते शिंदे सर, एवढं काय त्यांनी हे केलं. आणि आज जेव्हा मी त्या सरांना बघितलं, सर म्हटले तुझी मम्मी कुठे आहे, आणि मला कुठेतरी वाटलं की हां, माझ्या मम्मीने खरंच अभ्यास केला आणि माझ्या मम्मीने माझा जेव्हा अभ्यास घेतला, तर एक मुवमेंट आहे की हां बाबा, कुठेतरी त्या गोष्ट एक एक छान एक मुवमेंट आणि खूप छान वाटलं आज इकडे आल्यावरती.
आज तुम्ही एक डॉक्टर आहात आणि आज तुमच्या डोळ्यांमध्ये त्या भावना दिसतायत, कुठेतरी एक भावनिक झालेला आहात.
हां. हां.
म्हणजे आत्ताचे जे वातावरण होतं गेट टुगेदर मधलं, ते शिक्षकांचं ते भाषण वगैरे, त्यांनी ज्या आठवणी सांगितल्या, विद्यार्थ्यांनी ज्या आठवणी सांगितल्या, कसं वाटलं, काय क्षण होता?
हां. ॲक्च्युली ना मी एक कुठल्या तरी स्टुडंटनीच त्यांच्या आत्ताच्या एक स्पीच दिला आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की आजकाल शिक्षण खूप बाजार झालं आहे आणि जेव्हा ह्या शिक्षकांनी खरं मुलांना शिकवलं ना, तेव्हा मला कुठे वाटलं हां बाबा, आजकाल शिक्षण नुसतं बाजार झालं आहे. आणि कसं कोचिंग इन्स्टिट्यूट हे ते म्हणजे त्यांचं मेन हे असतं की पैसे आणि ह्यासाठी शिक्षण झालं आहे. पण ह्या शिक्षकांना जेव्हा बघून समजलं ना की बाबा की हां, हे जे शिक्षक आणि ही जी मुलं घडलेत ती ती that was a real शिक्षण जे इथं आणि ह्या शाळेत मुलं जे घडले ते.
तळमळ.
कारण की मीही प्रायव्हेट स्कूलमधूनच शिकले होते, तेव्हा मी कॉन्व्हेंटला होते आणि तेव्हा मला हे स्कूल बघितलं असं वाटलं की नाही यार, मराठी शाळा is like तुम्ही खरंच इथून शिकून निघता.
कुठेतरी ताई तुझ्या प्रतिक्रिया ऐकून माझ्या अंगावरती अक्षरशः काटा येतोय, म्हणजे खूप अशा भावनिक प्रतिक्रिया आहेत. काय सांगशील, कसं वाटलं हे गेट टुगेदर पाहून तुला?
खूप सुंदर वाटलं, खूप सुंदर. आणि माझ्या आजोबांना इथे बघताना, माझी मम्मी, मावशी लाईक ते इथे शिकले हे पाहताना मला खरंच खूप छान वाटलं. लाईक
शहरात शिक्षण झालं तुझं?
नाही नाही, मी गावीच होते, पण तिथे एक कॉन्व्हेंट स्कूल होती तिकडची माझी SSC board कॉन्व्हेंटमध्ये इंग्लिशमधून होतं ते सगळं, म्हणजे जिल्हा परिषदची नव्हती. पण जेव्हा ही शाळा बघितली तर, आणि कसं माझी मम्मी वगैरे ते ह्या शाळेत शिकले, ते आम्हाला आमच्या शाळेत असं असायचं, आम्हाला हे होतं, ते एक कुठेतरी ऐकलं होतं सगळं. आणि आज तिची शाळा जेव्हा असं बघतो तेव्हा
कुठेतरी आत्ताच्या पिढीला जे जुने त्यांचे पालक सांगतात, आमची शाळा अशी होती, आमचे शिक्षक असे होते, आणि ते प्रत्यक्षात जेव्हा पाहतात मुलं तेव्हा त्यांचा तो विश्वास पालकांवरचा तो सिद्ध होतो. आज खरंच खूप अशा चांगल्या प्रतिक्रिया या गेट टुगेदरच्या माध्यमातून पाहायला मिळत आहेत. सर, आज गेट टुगेदरमध्ये तुम्ही उपस्थित राहिलात, विद्यार्थी अनेक 40 वर्षानंतर तुम्हाला भेटले, विद्यार्थी विद्यार्थिनी आणि तुमचे जुने सहकारी शिक्षक भेटले, काय सांगाल, काय भावना आहेत?
हो, भेटले. ती भावना जी आहे, ऊर भरून आला आनंदाने, ते व्यक्तच करता येत नाही. इतका सुंदर कार्यक्रम झाला. आणि आमच्यासारख्या शिक्षकांना सर्व विद्यार्थ्यांनी आमंत्रण दिलं त्याबद्दल धन्यवाद.
सर, कुठेतरी विद्यार्थ्यांकडून शिक्षकांना जी गुरुदक्षिणा दिली जायची पूर्वीपासून, ते आज गुरुदक्षिणा मिळाली असं काय वाटतंय का?
हो, बरोबर. नक्कीच. जे <clears throat> present दिलेलं आहे ते आमच्या शेवटपर्यंत स्मरणात राहील.
स्मरणात राहील.
आणि बाकीचे जे आजूबाजूचे आहेत, घरी येणारे, कुठं मिळालं, कशाबद्दल मिळालं वगैरे विचारणा करतील. नक्कीच आनंददायक गोष्ट आहे.
तुम्ही जे म्हणजे एक कच्चं मडकं असतं त्याला आकार देऊन त्याला तापून किंवा सोन्याच्या जवळ लोखंडाच्या जवळ परेस आला की त्याचं सोनं होतं, तसे तुम्ही आज विद्यार्थी घडवलेले पाहायला मिळाले, वेगवेगळ्या क्षेत्रात उच्च पदावरती पोहोचलेले आहेत, काय सांगाल?
कोणतं? मी ते मगाशीच भाषणामध्ये व्यक्त केलं ना, कानेटकरांच्या नाटकामध्ये शिक्षक जे असतात ते गुन्हेगार असतात आणि इन्स्पेक्टर त्यांचा विद्यार्थी असतो. इन्स्पेक्टर सांगतो, सर तुम्ही पळून जा, पण शिक्षक काय म्हणतात, आज मी जे बी रुजवलं त्याचा वृक्ष झाला, याच्यामध्ये मला आनंद आहे. लाल्या तू मला खुशाल पकड आणि ने मला वर्गात टाक मला, असं कानेटकरच्या नाटकामध्ये आहे. तुम्ही वाचला असेल कधी.
सर, कोणता विषय शिकवायचा आपण?
मराठी विषय आणि खालच्या वर्गांना इंग्लिश शिकवायचं.
मराठी विषय म्हटलं तर मुलांच्या आवडीचा आणि मजेशीर विषय असायचा. वर्गात कसं वातावरण असायचं तुमच्या काळात?
मराठी म्हणजे काय आहे, सर्वांना येणारी गोष्ट आहे. परंतु मी जेव्हा 1970च्या 77च्या दरम्यान इथं आलो त्यावेळेस या शाळेचा निकाल 20% लागलेला होता.
त्यानंतर मी आल्यानंतर दुसऱ्या वर्षी शाळेचा निकाल 80% लागला आणि मराठी ज्या वर्गांना मी शिकवत होतो दहावीच्या 100% निकाल लागलेला होता. म्हणजे <clears throat> आपली शिकवण्याची हातोटी बरोबर आहे आणि विद्यार्थी ते ग्रहण करू शकतात याचा मला आनंद वाटतो.
धन्यवाद सर. अतिशय तळमळ त्या काळच्या शिक्षकांची या गेट टुगेदरच्या माध्यमातून आपणाला पाहायला मिळते. शनिवार रविवार असेल किंवा शाळा सुटल्यानंतर जादा वेळ थांबून विद्यार्थ्यांकडून चांगल्या पद्धतीने काम करून घेणं या गोष्टी असतील. आता आपल्यासोबत एक याच विद्यार्थ्यांचे कला शिक्षक आहेत सोबत. सर, एक कला शिक्षक, नंतर पुन्हा पत्रकार आणि वेगवेगळ्या क्षेत्रांची कलेची आवड असलेले आपलं हे व्यक्तिमत्व, काय सांगाल, कसं होतं आजचं गेट टुगेदर?
विद्यार्थी आणि शिक्षकांचं नातं हे अतूट बनवण्यासाठी चित्रकला शिक्षक हा महत्त्वाचा असतो. कारण इंग्लिश शिक्षक, गणित शिक्षक आला की मार खावा लागतो आणि चित्रकला शिक्षक आला की आनंदी आनंद असतो. हा मला आनंद मिळायचा आणि विद्यार्थ्यांना मिळायचा. म्हणून शिक्षक प्रिय हा कलाकाराला ताबडतोब होतो आणि बाकीच्यांचं दडपण असतं, पण तो मोठा साहेब होतो. ह्या गणित आणि विज्ञान आणि इंग्लिश ह्या अशा विषयानं तो मोठा होतो, पण चित्रकलेनं एक कलाकार होतो, तो हाडाचा कलाकार असतो. ह्याचा मला आनंद आहे. आणि या शाळेमध्ये जे जे विद्यार्थी माझे शिकले ते काही डॉक्टर झाले, काही मेडिकल ऑफिसर झाले, काही मेडिकलचं दुकान टाकलं. म्हणजे असं काही नाही, मी नाट्यकला, नाट्य दिग्दर्शन करायचो. मी स्वतः नेलेलं किल्ली हरवली या स्टेजवर एक नाटक केलं आणि त्या नाटकाला मला महाराष्ट्र शासनाचं पहिलं पारितोषिक मिळालं. तर हे सगळे कला ही अंतर्भूत असते, आतून असते आणि ती कला उर्वरित असते, शिकून मिळत नाही. त्यासाठी कलाकार व्हावं लागतं आणि ह्या कलेचा मला आज अभिमान आहे. काही लोकांना काही जादूचे प्रयोग दाखवतो, आनंद वाटतो, लोक टाळ्या वाजवतात, अरे म्हणते हे कसं झालं. आता एक 3 पत्ते आहेत माझ्याकडं, मला दाखवतो. बरेचसे काय आणलं होतं मी, ते 3-4 पत्ते आहेत. आता हे जे पत्ते आहेत हे राणी, चिखलवर, इस्पिक हे सगळ्यांना माहिती. आता हे चार पत्ते, याच्यात काही डबल टिबल काही नाही. तर हे आपण घेतले आणि आकाश पकास पकास म्हणलं आणि मास्तरांनी त्याला जादू टाकला आणि जादू टाकला की लोकांना गंमत वाटते की हे सगळ्या राण्याच कशा झाल्या.
म्हणजे अशा प्रकारचं जे जे गंमत जम्मत सांगितले तर विद्यार्थी उड्या मारतात आणि मग तो ड्रॉइंग टीचर फेमस होतो आणि असं वाटतं की हे मास्तर चांगलं आहे. आणि अजून बी हे जे विद्यार्थी म्हणतात हे मास्तर लय विनोदी आणि चांगलं आहे, मजा वाटते त्यांना. तर
चित्रकलेचा हा विषय कुठेतरी पाहिलं तर मुलं वाट पाहायची कार्यानुभव चित्रकला शाळेमध्ये आणि त्याच्यातून एक वेगळा आनंद मिळायचा. म्हणजे दिवसभर जो स्ट्रेस आहे तो या विषयामुळे कुठेतरी कमी होत असायचा आणि आजही सरांनी ती गोष्ट जोपासलेली आहे आणि ती कला त्यांनी सोडलेली नाहीये.
हा, तर कला ही कलाच आहे. आता आमच्या गावामध्ये गणपती प्रसिद्ध आहे आणि त्याचा दसरा फार मोठा असतो आणि दसऱ्यामध्ये आम्हाला मान आहे नौबत वाजवायचा, आमच्या पूर्वजापासून आला. आणि आता मी त्यातून त्यात फरक केला, एक रावण बनवला मोठा 20 फुटी, त्याचं पेंटिंग मी करतो, स्वतः बनवतो. आणि त्या रावणाला इतकी गर्दी होते की पालखी माग लोक कमी आणि ते रावण बघायला, काय बनवलंय काय बनवलंय. आणि मग ते आपलं ऊर भरून येतं की आपली कला लोकांनी पाहिली, हजारो लाखो लोकांची गर्दी असते आणि ते म्हणतात सर कसं बनवलं कसं बनवलं. हा जो आत्मिक आनंद आहे तो आपल्याला ऊर्जा देत असतो. आणि आत्ता म्हणून 72 वर्ष मला काहीच होत नाही, एक साधी गोळीसुद्धा घेत नाही मी.
धन्यवाद सर. शाळेमध्ये प्रत्येक विषयाला हे अनन्यसाधारण महत्व असतं. म्हणजे कोणता विषय कमी लेखला जात नाही, कारण प्रत्येक विषय त्या त्या क्षेत्रात विद्यार्थ्याला काहीतरी देत असतो. म्हणजे हे वेगवेगळ्या विषयाचे शिक्षक आज या कार्यक्रमात उपस्थित झालेले आपल्याला पाहायला मिळाले. सर नमस्कार सर. आज 1983-84 ची बॅच आणि या बॅचचा हा जो सोहळा आहे अतिशय आनंदात आणि उत्साहात पार पडला. आजपासून या कार्यक्रमाची सुरुवात झाली, आज संध्याकाळ होत आली तरी सर्वांची ऊर्जा जर पाहिली तर हाय आहे एकदम. हा ना सर. सर, सर्वप्रथम तुमचा परिचय द्या. सर्व कार्यक्रम संपूर्ण झालेला आहे, काय सांगाल?
हा कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट झाला, नियोजनबद्ध सगळ्या बाबतीमध्ये झाला. छान पद्धतीने आम्ही सर्व एकत्र आलो, जुने चेहरे पाहायला मिळाले, उजळणी झाली, असं मला वाटलं. म्हणजे हा.
तुमचा परिचय काय आणि विषय कोणता होता विद्यार्थ्यांना तुमच्या?
मी चव्हाण MK sir, माझा विषय गणित आणि विज्ञान. मी या विद्यार्थ्यांना भूमिती भाषण शिकवले. भूमिती.
भूमिती विषय जर म्हटलं तर खूप अवघड कठीण वाटणारा विषय दहावी विद्यार्थ्यांसाठी. पण मग हे विद्यार्थी कसे घडवले सर तुम्ही ग्रामीण भागातले?
विद्यार्थ्यांना काय सर्वांसाठी म्हणजे प्रॅक्टिससाठी एक उदाहरण सोडून दिलं, दुसरं त्यांना सांगायचो नियम सोडून दिले, पण सांगायचो असं करून त्यांचा सराव करून घेतला. त्याचा फायदा त्यांना परीक्षेमध्ये निश्चित झालं आहे.
काय भावना काय आपली? आज हे गेट टुगेदर झाले, इतक्या वर्षानंतर विद्यार्थी सगळे भेटले, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले, तुमचे सहकारी होते, काय सांगाल?
हा जो आजचा काळ आहे तो काळ म्हणजे सुवर्ण काळ मी समजतो. असा योग दुर्मिळ आहे, पुन्हा पुन्हा येत नाही. आणि त्यामुळे आज इथं समाधान वाटतं नाही माणसाला जरा मूळ ठिकाणी गेल्यानंतर शिल्लक ती पाहायला मिळाले, समाधान वाटलं.
सर, थोडक्यात परिचय सांगा सर तुमचा आणि कोणता विषय तुम्ही विद्यार्थ्यांना शिकवायचा?
माझं नाव काशीनाथ हरिराव शिंदे. मी मुलांना पाचवी ते दहावी इंग्रजी शिकवायचो. हो. इंग्रजी शिकवत असताना मुलामध्ये गोडी निर्माण व्हावी याच्याकरता कष्टाची त्यांना एक काय किंमत असते हे समजून सांगितलं अगोदर. त्याच्यामुळे मुलं रमून जायचे. इंग्रजी सारखा विषय वाटत पण इथल्या शाळेत मुलांना तसं वाटत दिलं नाही. येणं, सराव करणं, आणि चार वही वापरणं, म्हणजे अक्षरासाठी पुढं पुढं व्याकरणाची गोडी लावणं, त्यातून त्याचा काय फायदा होईल हे मुलांना पटवून देणं आणि त्याच्यामुळं मुलं त्याच्यामध्ये एक्सपर्ट झाली दहावीपर्यंत.
तसं जर पाहिलं तर त्यावेळी इंग्रजी विषय शिकवताना विद्यार्थ्यांना पराखाली अगदी म्हणजे अक्षर सुधारण्यापासून सुरुवात करायची, त्यातून सिलेबस वेगळा शिकवायचा, मग ही कसरत तुमची होती, त्याच्यासाठी तुम्ही ज्यादा तास वगैरे कशा पद्धतीने विद्यार्थ्यांकडून निर्णय करून घेता?
सातला तर आम्ही शाळेत सकाळी आणि मुलं यायची आणि त्याच्यामुळं पाठांतर वर असायला, पाठांतर वर असला की मुलांना गोडी लागायची. इंग्रजीचा कसा अभ्यास आहे, काय अभ्यास आहे मुलांना पटवून देणार आणि त्याप्रमाणे मुलं त्याच्यामध्ये रमून जायची. इंग्रजी हा वृक्ष विषयच वाटत नव्हता त्यांना.
व्याकरण हा इंग्रजी विषयाचा महत्वाचा गाभा, मग याच्यावरती कसा भर देतात?
त्याच्यावर म्हणजे अगोदर पाया तुम्ही म्हणता त्याप्रमाणे इंग्रजीचे काळ कसे आहे, त्या काळापासून काय म्हणजे विद्यार्थ्यांना मिळालं, ग्रामरचा भाग त्याच्यावर कसा अवलंबून आहे, हे सगळं अगोदर त्यांना सांगितल्यानंतर नंतर धड्याकडे वळणार आम्ही सगळं.
सर, आज अनेक विद्यार्थ्यांनी तुमचं नाव आवर्जून भाषणात घेतलं. तुमच्या विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या पदावर, मोठमोठ्या पदावर पोहोचलेले तुमचे विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रात, काय सांगाल, काय भावना आहे?
त्याची भावना असं आहे की इतर शाळेत आम्ही जेवढा काळ शिक्षक म्हणून वावरलो त्या प्रत्येकानं आपापला विषय आधी मनापासून शिकवला. आता मगाशी आमच्या शिक्षकांनी सांगितलं, आम्हाला पगारापेक्षा इतर गोष्टी विद्यार्थ्यात रमणं, आपल्या अभ्यासा म्हणजे विषयाची गोडी निर्माण करणं हे प्रत्येक शिक्षकाने काम केलेलं आहे अगोदर. त्याच्यामुळे प्रत्येक शिक्षक इंग्रजीत नाही, प्रत्येक शिक्षक त्या शाळेचा विद्यार्थी कमी पडला नाही. आणि त्याच्यामुळे त्यांना वर आता गेले तरी इथं नाव काढतात, आम्हाला गणित अवघड वाटत नाही, मला इंग्रजी अवघड वाटत नव्हतं, त्याच्यामुळे ते तयार झाले चांगले.
धन्यवाद सर. सर, काय सांगाल, आता जो सोहळा आहे तो कसा होता आपल्या दृष्टीने? प्रथम आपला परिचय द्या.
सर्वांना नमस्कार. मी बाळासाहेब आंबे. मी या न्यू स्कूल वाणेवाडी या विद्यालयामध्ये प्रयोगशाळा सहाय्यक म्हणून काम करतो आणि खूप छान वाटतं इथे. मी शिक्षकांच्यामध्ये राहण्याऐवजी विद्यार्थ्यांच्यामध्ये जास्त रमलो. फक्त आताच्या दिवसाच्या बद्दल बोलायचं झालं तर आजचा दिवस खूप म्हणजे सोन्याहून पिवळा असं म्हटलं चालेल.
माझी एक अपेक्षा आहे की आपली ही जी शाखा आहे ती शाखा 62-63 म्हणजे 1962 1963 ओपन झालेली आहे. तर मी तुम्हा सर्वांना विनंती करेन की आतापर्यंत या विद्यालयामधून 55 ते 56 बॅचेस दहावीच्या बाहेर पडलेल्या आहेत. तर सर्व विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन एक विधायक काही कार्य करता येईल का, या विद्यालयासाठी असेल, बाकी इथल्या आसपासच्या शाळा असतील त्यांच्यासाठी काम करेल का. आता इथं हा जर परिसर पाहिला तर इथं सुद्धा सर्वांना व्यवस्थित जर ग्राउंड केलं तर ते छान होईल. नंतर पाण्याची एक व्यवस्था करता येईल का हे पाहायचं. असं काही काय करायचं विद्यार्थ्यांच्या एक दुसरं की आतापर्यंत या शाळेमधून 50 ते 55 हजार विद्यार्थी बाहेर पडलेत. प्रत्येकाने 100 रुपयाचं योगदान केलं दर महिन्याला तर तो निधी जमा होईल, त्या निधीतून आपल्याला निश्चितच सहकार्य करता येईल, गरीब विद्यार्थ्यांसाठी काम करता येईल. एवढंच मी म्हणेन. पुढे या सर्वांनी विचार करावा अशी सर्वांना विनंती करतो.
रिटायर झालेला आहात आपण.
मी रिटायर होऊन 14 वर्ष झाली आहे.
म्हणजे रिटायर होऊन पण कुठेतरी शाळेबद्दल आपल्याला या शिक्षकांची आशा पाहायला मिळत आहे. आपण आज विद्यार्थी म्हणून या शिक्षकांसोबत गेट टुगेदरमध्ये सहभागी होता. एक राजकीय प्रवासी आहे पुण्यासारख्या ठिकाणी, तर काय सांगाल? सर्वप्रथम आपला परिचय द्या दर्शकांना.
मी नंदकुमार मारुती जगताप या पुणे जिल्हा शिक्षण मंडळ वाणेवाडी शाखेचा विद्यार्थी. आज हे स्नेहसंमेलन झालं, त्याच्यामध्ये आपले सगळे त्यावेळचे शिक्षक, विद्यार्थी, विद्यार्थिनी स्नेह मेळाव्यामध्ये भाग घेऊन जो आनंद, मनसोक्त आनंद लुटला. आताच्या शिक्षण पद्धतीमध्ये आणि राजकीय परिस्थिती पाहता ज्या शिक्षकांनी आम्हाला म्हणजे मॅरेथॉन म्हणा की क्लासेस घेऊन आमचे स्वर्गीय गायकवाड सर असतील, स्वर्गीय आपले वर्गीस सर असतील किंवा मग आताचे शिक्षक आहेत ते चव्हाण सर असतील, शिंदे सर असतील, कुपट सर असतील, इनामदार सर असतील, बोराडे सर असतील, अक्षरशः या निवेदन तुम्हाला सांगायचं वाटतंय, रात्रीचे 8 वाजेपर्यंत म्हणजे सकाळी 8 वाजता चालू झाले त्यांची मॅरेथॉन क्लासेसची मीटिंग रात्री 8 वाजेपर्यंत चालायचं, एवढं त्यांचं योगदान आणि मनापासून दिलेलं योगदान हे ज्यावेळेस आठवतं त्यावेळी आम्ही आम्हाला स्वतःला कृतज्ञ समजतो की यांच्यासारखे गुरुजन आम्हाला लाभले, त्यामुळे आम्ही घडलो. आणि आम्हाला ज्या ठिकाणी प्रतिज्ञा करायला या ठिकाणी आम्हाला स्टेट डेअरिंग उपलब्ध होत, म्हणजे स्टेट डेअरिंग नव्हती, तर आता आम्ही कुठल्याही कितीही जनसमुदायासमोर प्रकटपणे आमच्या त्यांच्या मार्गदर्शनामुळे आम्ही विचार मांडू शकतो. आताच्या धकाधकीच्या युगामध्ये शिक्षण पद्धतीमध्ये जो बदल झालेला आहे, आपण क्लासेस बघतो, ट्युशन बघतो, की त्यांच्या फीस बघतो, त्या फीचं जे कॅल्क्युलेशन केलं तर यांनी आम्हाला जे शिकवलं सकाळी सकाळी 8 पासून तर रात्री 8 पासून मॅरेथॉन क्लासेसमध्ये त्याची भरपाई आयुष्यामध्ये आम्ही कधीही करू शकत नाही. आमच्या कातड्याचे तोडे करून जरी त्यांना वाहिले तर आमची भरपाई आमच्या हातून निघू शकत नाही. म्हणून आज कृतज्ञतेचा सोहळा त्याच्याबद्दल आम्ही घेऊन त्यांची कृतज्ञता व्यक्त केली, हे आम्हाला कृतकृत्य वाटतंय आणि तुमच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून आम्हाला ही संधी उपलब्ध करून दिली म्हणून आम्ही तुमचे शतशः आभारी मानतो. धन्यवाद सर.
धन्यवाद सर. सर, आज हा सोहळा झाला, तुमचे जुने शिक्षक, मित्र वगैरे सर्व आज एकमेकांना भेटलात, कसं वाटतंय, काय सांगाल?
मी या ठिकाणी 41 वर्षानंतर पहिल्यांदा आलो आणि खूप आनंद झाला. जुने सगळे सहकारी मित्र मैत्रिणी पहिल्यांदाच बघायला मिळाल्या आणि खूप बदल झाला जीवनामध्ये. परंतु एक मैत्रीचा जो धागा आहे तो मात्र अजूनही अबाधित आहे. ती मैत्रीची वीण अशी घट्ट, जसं घट्ट असतं पाखराचं, त्यानुसार राहावं आणि पाखरं जरी कुठं जरी लांब गेली तरी ती पुन्हा घरट्याकडे येतात. अशा पद्धतीनं या शाळेमध्ये आम्हाला एक ऊब, एक ऊर्जा आणि एक बदल आणण्याची नेहमीच प्रेरणा मिळाली आणि ती आम्हाला आयुष्याची शिदोरी म्हणून निश्चित आहे. यामध्ये गुरुजनांचं, माता पितांपेक्षा गुरुजनांचं खूप मोठं योगदान आहे आणि हा आशीर्वाद आम्हाला इथपर्यंत घेऊन आले.
धन्यवाद सर. सर, आपल्यासोबत आणखी एक शिक्षक आहेत. सर, आपला परिचय द्या आणि आजचं जे गेट टुगेदर आहे ते कशा पद्धतीने होतं थोडक्यात सांगा.
मी कानवडे कानवडे. मी यावर्षी या शाळेमध्ये आलो, ही माझी पहिली शाळा आणि हा माझा आठवीचा वर्ग होता त्यावेळेला. तेव्हापासून तर मला एवढंच म्हणायचं की आजची स्थिती, आजची इंग्लिश माध्यमाची शाळा आणि त्या काळातल्या घोलप साहेबांनी सुरू केलेली शाळा याच्यामध्ये फरक आहे. तशी शाळा चालणे हल्ली दिसत नाही आणि ही शाळा आजही त्या पद्धतीने चालू आहे की जशी या विद्यार्थ्यांच्या काळात चालू होती. आज मी सेवानिवृत्त झालो, परंतु आजही सेवानिवृत्त होऊन 10 वर्ष झाली, आजही माझे पाय त्या शाळेकडे अशा पद्धतीने वळतात.
धन्यवाद सर. त्या शिक्षकांची जी तळमळ आहे ती या सरांच्या बोलण्यातून व्यक्त होत आहे. आपल्यासोबत आहेत जे माजी विद्यार्थी, काय सांगाल सर, नाव सांगा आपलं.
मी सुरेंद्र जगताप, मी 83-84 बॅचचा विद्यार्थी, आजच्या गेट टुगेदर कार्यक्रमासाठी इथं आलेलो आहे.
काय करता सर आपण आणि कुठे असता आणि आज कशा पद्धतीने हे नियोजन तुमच्याकडून केलं गेलं?
मी सर दहावीपर्यंत या शाळेत शिकलो. नंतर BCom Musa college सोमेश्वरनगरला केलं. त्याच्यानंतर PGDCM 20-25 वर्षापूर्वी DCMचं कॉम्प्युटर मॅनेजमेंटचं थोडंसं क्रेज होती. कॉम्प्युटरच्या शिक्षणासाठी उच्च शिक्षणाला म्हणून कोल्हापूरला गेलो. तिथे DCM केल्यानंतर मी MBA केलं. MBA केल्यानंतर मी व्यवसायात उतरलो. व्यवसाय माझा प्रामुख्यानं प्लांट मॉडिफिकेशन करणे, प्रोडक्शन कॅपॅसिटी इन्हान्स करणे, कोजनरेशन, सहवीज निर्मिती प्रकल्पामध्ये काही भाग आम्ही उभारणी करतो. अशा प्रकारचं सहकार क्षेत्र, साखर कारखानदारी, सिमेंट, स्टील या इंडस्ट्रीला आमचं काम चालतं.
व्यवसाय क्षेत्रात आहात सर आणि तो वेळ काढून आज तिकडे आलेला आहात, तो जो स्ट्रेस आहे सर्व दैनंदिन कामाचा तो आणि आजचा दिवस काय यात कसं वाटतंय?
आज येण्याचं प्रमुख कारण सर्व 41 वर्षाच्या पूर्वीचे जे आमचे शिक्षक आणि विद्यार्थी यांचं भेट व्हावी आणि शिक्षकांचे आशीर्वाद लाभावेत आणि त्यांच्याशी हितगुज साधता यावं आणि सर्व मित्रमंडळींचा पुन्हा एकदा परिचय, पुन्हा एकदा 40 वर्षानंतर ज्या हाल हवाला पोहोचणं आणि सगळ्यांचे एक पुन्हा मैत्रीची नाती घट्ट करणं हाच आजचा भेटीचा उद्देश होता.
धन्यवाद सर. आजचं जे गेट टुगेदर आहे ते अप्रतिम असं गेट टुगेदर पाहायला मिळालं आणि ह्या गेट टुगेदर होणं खूप गरजेचं आहे.
कारण त्यातून विद्यार्थी शिक्षक यांचं नातं आणि नवीन जी पिढी आहे त्यांना कुठेतरी या